Speak English with Prisha या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत छोटी छोटी इंग्रजी मराठी वाक्य कशी बोलायची आहेत ते. पहिलं कम here. Come here म्हणजेच काय? इकडे ये. कम here, इकडे ये. कम इन. कम इन म्हणजे काय? आत ये. कम इन, आत ये. कम इन म्हणजे काय? आत ये. आफ्टर. आफ्टर म्हणजे काय? नंतर. आफ्टर, नंतर. आफ्टर म्हणजे काय? नंतर. बिफोर. बिफोर म्हणजे काय? अगोदर. बिफोर म्हणजे काय? अगोदर. बिफोर, अगोदर. इन. इन म्हणजे काय? आत. इन, इन म्हणजे काय? आत. आउट. आउट म्हणजे काय? बाहेर. आउट, आउट म्हणजे काय? बाहेर. आस्क मी. आस्क मी म्हणजे काय? मला विचार. आस्क मी म्हणजे मला विचार. आस्क मी म्हणजे काय? मला विचार. हरी अप. हरी अप म्हणजे काय? लवकर कर. हरी अप म्हणजे काय? लवकर कर. गो there. Go there म्हणजे काय? तिकडे जा. आपण कोणाला म्हणू शकतो ना, गो there, तिकडे जा. गो there म्हणजे काय? तिकडे जा. टेल मी. टेल मी म्हणजे काय? मला सांग. मी परत परत सेंटेन्स का म्हणते? कारण की तुम्ही परत तुम्हाला प्रॅक्टिस करायची गरजच लागू नये. ह्याच व्हिडिओमध्ये तुमची पूर्ण प्रॅक्टिस व्हावी, त्यामुळे मी परत परत सेंटेन्स बोलते. Call her. Call her म्हणजे काय? तिला बोलाव. कॉल हर म्हणजे काय? तिला बोलाव. कॉल हर, तिला बोलाव. हर म्हणजे तिला, कॉल म्हणजे बोलावणे. कॉल हिम. कॉल हिम म्हणजे काय? त्याला बोलाव. हिम म्हणजे त्याला. कॉल हिम म्हणजे काय? त्याला बोलाव. रिअली. रिअली म्हणजेच काय? खरंच. रिअली, खरंच. कम विथ मी, सोबत चल. कम विथ मी म्हणजे माझ्यासोबत चल. कम विथ मी, माझ्यासोबत किंवा सोबत चल. गॉट it. Got it म्हणजे काय? समजलं. गॉट it, तुला समजलं का? आपण असं म्हणू शकतो कोणाला की गॉट it, तुला समजलं का? आपण हे सेंटेन्स आहेत ना रोजच्या डेली यूजमध्ये वापरले ना तर आपल्याला इंग्लिश बोलायला खूप सोपी जाते. ऑल राईट. ऑल राईट म्हणजे काय? सर्व ठीक आहे. ऑल राईट, सर्व ठीक आहे. ऑल राईट, सर्व ठीक आहे. Don't worry. Don't worry म्हणजे काय? काळजी करू नको. आपल्याला कोणाला म्हणायचं असेल की माझी काळजी नको करू, त्या जागेवर आपण म्हणायचं की don't worry, काळजी नको करूस. काळजी नको करूस, don't worry. आपण इंग्लिश मराठीच्या जागेवर आपण इंग्लिश बोलायचे.
Get out, बाहेर जा. आपल्या कोणाला सांगायचं असेल बाहेर जा चिडून, गेट आउट. आपण ओरडून त्यांना किंवा चिडून म्हणू शकतो ना, गेट आउट, बाहेर जा. शो मी, मला दाखव. शो मी म्हणजे मला दाखव. शो मी म्हणजे काय? मला दाखव. Take this. Take धिसचा काय अर्थ आहे? हे घे. टेक this म्हणजे काय? हे घे. आपल्याला कोणाला काय पेन धर म्हणायचं असेल तर हे घे, take this. Take this. Do this म्हणजे काय? हे कर. Do this म्हणजे काय? हे कर. डू म्हणजे काय? करणे. धिस म्हणजे हे, दॅट म्हणजे ते. Bring it. Bring it म्हणजे काय? आण. ब्रिंग म्हणजे काय? आणणे. आणि इट म्हणजे ते. ब्रिंग it, आणणे.